नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, राज्यामध्ये आता विधानसभेची निवडणूक संपली आणि म्हणलं थोडंसं गावाच्या कडेनं फेरफटका मारावा म्हणून मी मी राहतोय नवीन ठिकाणी, त्यामुळे मी थोडंसं फेरफटका मारण्यासाठी निघालो आणि मला रस्त्याच्या कडेनं खूप सारे डिझेल पंप दिसले. जे तुम्ही बघताय रस्त्यानं खूप सारे डिझेल पंप दिसले आणि माझ्या डोक्यात आलं की बा हा एक छोटासा व्हिडिओ आपण एक अपडेट किंवा छोटीशी ही माहिती आपण देऊ शकतो. तर मित्रांनो, आपल्याला माहिती असेल की राज्यामध्ये जे काही योजना चालतात त्या योजनांमध्ये मागेल त्याला कृषी सौर पंप योजना ही एक प्रचलित आणि खूप नावाजलेली आणि सोबतच खूप जास्त शेतकऱ्यांचा प्रतिसाद असलेली ही योजना आहे. तरीही आजही बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ही योजना पोहोचली नाही आहे आणि त्यापासून बरेचसे शेतकरी हे वंचित आहेत. मित्रांनो, ही योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण म्हणलं थोडक्यात तुम्हाला काही थोडंसं क्लू द्यावा की जेणेकरून तुम्हाला ह्या योजनेचा लाभ घेता येईल. मी त्या ठिकाणी जात असताना जवळपास एक पंचवीस ते तीस मला डिझेल पंप रस्त्यामध्ये दिसले आणि डिझेल पंपानं जेव्हा आपण पाणी देतो त्यावेळेला हा खर्च जो असतो तो खूप मोठा खर्च होतो आणि हा खर्च सर्वसामान्य माणसाला न परवडण्याजोगा आहे. परंतु तरीसुद्धा एक मजबुरी असते की बा काही ना काहीतरी उपाय तर करावाच लागेल, कारण की शेतकऱ्यांना लागवड केलेलं जे पीक आहे किंवा शेतकऱ्यांना लागवड केलेलं जे काही टाकलेलं पीक आहे त्या मारू तर शकत नाही, म्हणून जे काही लागत खर्च आहे पुन्हा त्यावरती लागत खर्चात वाढ का होईना म्हणून शेतकरी त्या ठिकाणी खर्च करतो आणि डिझेल पंपाचा वापर करतो, कारण की त्याच्याकडे कुठल्याही पद्धतीचा उपाय राहत नाही, पर्याय राहत नाही. आणि जव अवतीभोवती जेव्हा मी पाहिलं तर त्या ठिकाणी कुठंही जवळपास दीड दोन किलोमीटरपर्यंत विद्युतच्या कुठल्याही खांबाचा पत्त्या नव्हता. ही एक शोकांतिका आहे की बा ज्या ठिकाणी सगळीकडं वीज आपण पुरवलं बोलतोय, परंतु एकीकडं पाहिलं तर बऱ्याचशा क्षेत्रामध्ये बऱ्याचशा शेतांमध्ये अजूनपर्यंत वीजच पोहोचलेली नाही आहे. हा एक पार्ट असू शकतो, पण तरीसुद्धा ज्या काही राज्य सरकारच्या आणि त्यासोबतच केंद्र सरकारच्या ज्या काही योजना होत्या त्या योजनांना एक चांगला पाठबळ मिळावा आणि त्या योजनांचे फॉर्म इकडे यावे म्हणून ही एक मागेल त्याला कृषी सौर पंप योजना ही जी आहे ही एक उत्तम आणि सर्वोत्तम म्हणजे खूप चांगली योजना आहे. या योजनेमध्ये आता राहिला प्रश्न विधानसभेची निवडणूक झाली आणि यामध्ये आता काही आपल्याला प्रश्न पण पडू शकते, काही शेतकऱ्यांना प्रश्न येऊ शकते किंवा नेमकी जर का सरकार कोणाची बसली तर काय होणार, ह्या योजना चालेल का नाही चालेल का, हा एक प्रश्न येऊ शकते. निश्चितच ही जी योजना आहे ही केंद्र सरकारतर्फे राबवल्या जाणारी योजना आहे, त्यामध्ये राज्य सरकार हा एक पाठबळ देतो, त्यामुळे या योजनेवरती कुठलाही परिणाम पडणार नाही. दुसरी गोष्ट अशी की ही योजना तुम्हाला घ्यायची असेल तर मात्र एक लक्षात घेणं गरजेचं आहे की तुम्ही या अगोदर तशा सोलर पंप योजनेचा लाभ घेतलेला नसावा. दुसरं असं की तुमच्या शेतामध्ये जे विद्युतचं पंप आहे किंवा विद्युत कनेक्शन आहे ते आलेलं नसावं. ते त्यासोबतच तुम्ही जर का नवीन कनेक्शन धारक असाल, तुमच्या शेतामध्ये वीज तुमचं कनेक्शन नसेल किंवा तुम्ही तुमच्याकडं विहीर उपलब्ध असेल, तुम्हाला सिंचनाची सोयीसाठी विहीर असेल, नालं असेल, नदी असेल, जे काय असेल ते असेल तर तुम्हाला निश्चितच हे या योजनेचा लाभ घेता येता येईल, घेता येऊ शकता येते. तुम्ही समजा तुमच्याकडे कनेक्शन नसेल किंवा तुमच्याकडे जर का कुठल्याही पद्धतीचा या आधी लाभ घेतला असेल तर ह्या योजना घेऊ नस घेऊ नाही शकत. ह्या योजनेसाठी तुम्हाला वेबसाईटवरती जसं सरकारची जी योजना आहे महाडिस्को डॉट कॉम ह्यावरती जाऊन तुम्ही त्यामध्ये नोंदणी करून त्या ठिकाणी तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकता. संपूर्ण माहिती त्या ठिकाणी फिल करून असे बरेचसे तुम्हाला व्हिडिओ यूट्यूबवरतीच भेटतील की त्या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय किंवा ऑनलाईन कसं करायचं किंवा तुम्ही जवळच्या सी एस सी सेंटर किंवा ज्या काही ऑन इंटरनेटच्या ज्या काही शाखा आहेत किंवा कॅफे आहेत त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही जाऊन त्या ठिकाणी ही फॉर्म भरू शकता. किंवा तुम्ही तुमच्याकडं लॅपटॉप असेल, कम्प्युटर असेल किंवा मोबाईल असेल, मोबाईलवरून सुद्धा तुम्हाला भरता येऊ शकता येते. फक्त विषय येतो डॉक्युमेंट्स अपलोड करण्याचा, ते तुम्हाला करता आलं पाहिजेत. तर ते जर का करता येत असतील तर हे सुद्धा तुम्ही तुमच्या लॅपटॉप, कम्प्युटर, मोबाईलवरून सुद्धा तुम्ही पाहू शकता, करू शकता. त्या ठिकाणी हा हा एक संभ्रम होता गेल्या काही दिवसापासून की बा पैशाचा पेमेंटचा ऑप्शन येत आहे, पेमेंट करावं का नाही करावं का. निश्चितच तुमच्या अटी ज्या काही शर्ती आहेत, तुम्ही फॉर्म भरताना तुम्हाला पेमेंट करा हा जो ऑप्शन येतोय ते पेमेंट करा, व्यवस्थित वाचा, वाचून घ्या आणि त्यानंतर तुम्ही ते पेमेंट करून सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. मात्र अटी व्यवस्थित समजून घ्या, नाहीतर मग काय तुम्ही पेमेंट करणार आणि ह्या सगळ्या प्रोसिजरला बरा काही कालावधी लागू शकतो, सहा महिने वर्षही लागू शकतो. हा एक मात्र आहे, हा विधानसभेची निवडणूक लागल्यानंतर म्हणजे निकाल लागल्यानंतर जे काही सरकार बसेल तर जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसमध्ये थोडाफार बदल होऊ शकते, होऊ शकते महिना दोन महिन्याचा, सहा महिन्याचा, तीन महिन्याचा फरक पडू शकते. मात्र योजना मात्र जशीच्या तशी चालू राहील. तर तुम्ही ह्या योजनेचा निश्चितच लाभ घेऊ शकता आणि ही योजना कारगर तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. तर मला हे एवढंच सांगायचं होतं. परत तुम्हाला काही सुचवायचं असेल, तुम्हाला काही सांगायचं असेल आणि परत तुम्हाला काही नवीन माहिती द्यायची असेल तर ते, ते सुद्धा तुम्ही आपल्याला सांगू शकता. तुमच्याकडे काही नवीन माहिती आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून द्यायची असेल ते सुद्धा तुम्ही आपल्याला सांगू शकता. तर अशी ही माहिती होती. व्हिडिओ आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा इतरांना सुद्धा आणि आपल्या चॅनलवरती जर का तुम्ही नवी असाल ना तर चॅनलला मात्र तेवढं सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.